जागतिक बँकेच्या माध्यमातून वेळोवेळी योजनांचं, दरडोई उत्पन्नांचं आणि प्रगतीच्या अहवालांचं नेहमीच अहवाल प्रसिद्ध केले जातात. एक्सेस टू इलेक्ट्रिसिटी हा अहवाल म्हणतो, गेल्या दहा वर्षात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात विशेष असं योगदान दिलं गेलेलं आहे. दहा वर्षा अगोदर भारतामध्ये एक्सेस इलेक्ट्रिसिटी हा दर किती होता, तर तो पासष्ट टक्के नागरिकांनाच इलेक्ट्रिसिटी मिळत होती. आज देशामध्ये नव्याण्णव पॉईंट तीन टक्के नागरिकांना इलेक्ट्रिसिटी एक्सेस आहे. एक टक्के लोकसंख्याच्या असणाऱ्या लोकांना सार्वजनिक स्वच्छतेच्या सुविधा उपलब्ध होत होत्या. आज शौचालय प्रत्येकाच्या घरामध्ये आणि सार्वजनिकदृष्ट्या निर्माण करून आदरणीय पंतप्रधानांनी आमूलाग्र बदल देशामध्ये घडवला आहे. पूर्वी लोकसंख्येच्या एक टक्के वैयक्तिक स्वच्छता पायलीसाठी व्यवस्था होत्या, आज सत्त्याण्णव टक्के व्यवस्था या देशामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं आहे. त्यामुळे भारतीयांचं असणारं जीवनमान हे सुसह्य करण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधानांनी केलं, हे जागतिक बँकेचा अहवाल सांगतो आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.